बघा, सहा मधून किती वेळा दोन छेद नऊ वजा करावेत म्हणजे उत्तर दोन छेद नऊ येईल असा प्रश्न. व्यवहारी अपूर्णांक या घटकावर आधारित सोडवायचा कसा लेकरांनो लक्ष द्या. या सहा मधून दोन छेद नऊ उदाहरणार्थ एक्स वेळा वजा करावेत म्हणजे उत्तर दोन छेद नऊ येईल अशा पद्धतीची मांडणी. लक्ष द्या, करायचं काय, सहा वजा हे एक्स दोन सोबत गुणिला गुणाकार दोन एक्स छेदस्थानी नऊ बराबर दोन छेद नऊ. आता या सहाला एकटं करू, या दोन छेद नऊ कडे इकडं पाठवताना हा अपूर्णांक लेकरांनो अधिक स्वरूपात मांडावा लागतो. लक्ष द्या, इथं सहा बराबर छेद समान आहे म्हणून नऊ, दोन अधिक काय हो दोन एक्स. हे नऊ इकडे येताना या सहा सोबत गुणीला दाखवावे लागतात, दोन अधिक दोन एक्स. लक्ष द्या, हा गुणाकार नऊ सख चोपन्न बराबर दोन अधिक दोन एक्स. लेकरांनो चोपन्न कडे येताना हे दोन वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि ही वजाबाकी काय तर बावन्न बराबर दोन एक्स. गणिताला इकडं वळत करा म्हणजे काय, बावन्न बराबर दोन एक्स. आता या बावन्न कडे येताना दोन भागीला समोर एकटे एक्स आणि हा भाग जातो सव्वीस सव्वीस बराबर एक्स. सहा मधून किती वेळा दोन छेद नऊ वजा करावेत तर सव्वीस वेळा म्हणजे येणारं उत्तर दोन छेद नऊ असेल. सव्वीस मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, व्यवहारी अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.